आपल्याला आज बटाट्याचे पराठे करायचे आहे. त्यासाठी बट उकडलेला बटाटा, कांदा, कोथिंबीर, तेल, हिरव्या मिरची बारीक केलेली, बडीशेप, मोहरी, हळद, मीठ, गरम मसाला. सर्वप्रथम आपण कढई ठेवू गॅसवरती. गॅस पेटवून घेऊ. मी असे पा हे बटाटे कुस्करते आहे. कढई गरम झाली आहे. कढई गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकू. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरं टाकणार आहोत, बडीशेप टाकणार आहोत. बडीशेप झाल्यानंतर मोहरी टाकणार आहोत.
भैया तू.
कांदा टाकणार आहोत. आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे, मीठ, हळद, गरम मसाला. बटाटे टाकू.
चटणी भरून टाकले, कोथिंबीर टाकले थोडीशी, ते मिश्रण घेऊ थोडंसं. अशा पद्धतीने छान परतवून घेऊ. आपले पराठ्याची चटणी तयार होईल. पराठ्यामध्ये घालण्यासाठी चटणी तयार होईल. खूप छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता ती चटणी आपण त्याच्यामध्ये घालू. खूप छान पराठे बनवणार आहोत. आपण खूप छान अशी कणिक भिजवलेली आहे. आता आपण पराठे बनवणार आहोत. अशा आपण दोन पकड्या लाटून घेतल्या आहे. अशा दोन पकड्या लाटून घेतल्या आहेत आपण. त्याच्यावर आपण असं पीठ भरू, असं बटाट्याची चटणी भरू. त्याच्यानंतर असं बंद करू आपण आणि बंद केल्यानंतर आपण असं दाबून घेऊ. दोन्ही साईड खूप छान होतात. आपण ते पहिल्या पद्धतीने नुसते भरून घेतो ना, त्याला एकच साईड जाड असते आणि एक साईड पीठच नसतं. तसं ही दोन्ही बाजूने खूप छान होतात. आणि आपण तुम्ही बघणार आहात, आता मी बनवणार आहे पुढे किती छान दिसेल ते. दोन्ही सारखे असतात बाजू. ते आपण एका गोळ्यात पीठ भरून चटणी भरून जर लाटलं ना तर ते एका साईडला असतं, हे दोन्ही साईडला खूप छान असतं. मी आता लाटते, मी तुम्हाला दाखवते किती छान येते. आपण बघू शकतो आपली दोन्ही साईडने खूप छान चटणी दिसते. आणि जेव्हा आपण ते सिंगल करतो ना तेव्हा आपल्याला फक्त एकाच साईडला चटणी दिसते थोडीफारशी, पण ही ना दोघी साईडने खूप छान दिसते चटणी आणि खायला पण खूप छान आहे. ह्यो आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आपण याला आपण गॅस पहिलेच गरम करून तवा गरम केलेला, गॅस चालू करून तवा गरम केलेला होता. आपण याला शेप करून घेऊ आणि छान असं आपला पराठा तयार होणार आहे. तो तुम्ही बी टेस्ट घ्या आणि मी पण घेणार. तुम्ही करून बघा आणि मग तुम्ही टेस्ट घेऊन मला कमेंटमध्ये सांगा कसा लागला आहे आजचा पराठा. आणि प्लीज तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. एका साईडने आपला ढोकळा भाजून तयार झालेला आहे, एका साईडला आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघणार आहे किती छान दिसतोय तो. किती छान दिसतोय आपला ठेचा. आपला पराठा किती छान दिसतोय. आपला पराठा तयार झाला आहे, खूप छान आणि मुरमुरे. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा प्लीज प्लीज.